नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण वेगळ्या पद्धतीचे बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. ते कसे बनवायचे ते पुढे व्हिडिओमध्ये पाहू. मोदक बनवण्यासाठी प्रथम आपण मोदकाचे सारण बनवून घेऊ. मोदकाचं सारण बनवण्यासाठी साहित्य: एक वाटी गूळ, दोन वाट्या खिसून घेतलेलं खोबरं आणि एक चमचा जायफळ विलायची पावडर. सारण बनवण्यासाठी प्रथम कढईमध्ये तूप टाकावे. तूप गरम झाले की बारीक करून घेतलेला गूळ तुपामध्ये टाकावा. गरम झालेल्या तुपामध्ये गूळ टाकला की गुळाचा पाक व्हायला सुरुवात होते. गुळाचा पाक तयार झाला की तयार झालेल्या पाकामध्ये खिसून घेतलेलं खोबरं टाकावे आणि व्यवस्थित परतून घ्यावे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित परतून घेतलं की पावडर केलेली विलायची पावडर टाकावी. विलायची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घेतले की आपलं मोदकासाठीचं सारण तयार होते. मोदकासाठीचं सारण तयार आहे. आता आपण मोदक कसे बनवायचे ते पाहू. मोदक बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. मोदक बनवण्यासाठी सारण तयार झालेलं आहे आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर आता आपण या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते पुढे पाहू. मळून घेतलेल्या पिठापैकी पिठाची थोडी छोटी अशी लाटी घ्यावी आणि या पद्धतीने तिची पारी लाटून घ्यावी. त्यावर जे आपण मोदकासाठी सारण केलेलं आहे ते सारण एक ते दीड चमचा घ्यावे आणि या पद्धतीने बंद करून घ्यावी. जर आपण करायला घेतलेला मोदक जर अशा पद्धतीने नाही करता आला तर त्याचे गोल गोल असे गोळे केले तरी चालते. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनेच राहिलेले मोदक तयार करून घ्यावेत. अशा पद्धतीने बनवलेले मोदक चवीसाठी खूप छान लागतात आणि करायला सोपे आहेत आणि दिसायलाही खूप आकर्षक आहेत. मोदक तयार झालेले आहेत. मोदकाला लावण्यासाठी बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. भिजवून घेतलेले तांदूळ ताटामध्ये घ्यावेत आणि एक एक मोदक घेऊन मोदकाला तांदूळ लावून घ्यावेत. पूर्ण मोदकाला व्यवस्थित तांदूळ लावून घ्यावेत. मोदकाला तांदूळ लावण्यासाठी जे तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ अर्धा तास भिजवून निथळून घेतलेले असावेत.
पूर्ण मोदकाला अशा पद्धतीने तांदूळ लावून घ्यावेत. काही मोदकाला तांदूळ लावलेले आहेत, काही मोदकाला लावायचे राहिलेले आहेत. पण आपण अगोदर ज्या मोदकाला तांदूळ लावून झालेले आहेत ते मोदक उकडून घेऊ. मोदक उकडण्यासाठी पातेल्यामध्ये दोन तांबे पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर अशी छिद्राची प्लेट ठेवून द्यावी आणि तिला तूप लावावे. नंतर एक एक मोदक उकडण्यासाठी प्लेटमध्ये ठेवावा. मोदक ताटामध्ये ठेवून झाल्यानंतर उकडण्यासाठी मोदकावर झाकण ठेवावे. मोदकावर झाकण ठेवून वीस मिनिटं मोदक उकडून घ्यावेत. मोदक उकडताना गॅस कमीच ठेवावा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण काढून पाहावे, मोदक उकडले आहेत का ते. आपले मोदक उकडून तयार आहेत. हे मोदक थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यावेत. मोदक थंड झालेले आहेत. आता आपण ताटामध्ये एक एक मांडून घेऊ. अशा पद्धतीने बनवलेले मोदक लहान मुलांना खूप आवडतात. जर तुम्हाला उकडीच्या तांदळाचे मोदक आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.